गौतमी आमची एवढी संस्कारी, एवढी काय म्हणतात ना, सुस्वभावी आहे ना, की तिची जागा भरून काढणं फार कठीण आहे.
नकळत जे लग्न झालेले आहे ते आपापल्या लग्नात पोहोचतात.
हा, प्रत्येक जण.
हो, नातेवाईक येतात, कोड कौतुक होतात, लहान मुलांचं होतं, कोणी रुसतं कोणी फुगतं, ते सगळे ह्या सेटवर चालू आहे.
मला आनंदाने माझे अश्रू किंवा आमचं कोणाची दुःख न तिला दिसता, कारण मग ते दुःख घेऊन तिला सासरी नाही मला पाठवायचं.
हाय नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम antarpat या मालिकेच्या सेटवर आहे आणि या मालिकेत सध्या लगीन सराई सुरू आहे आणि माझ्यासोबत कोण आहे तर नवरीकडची फॅमिली. कशी आहात सगळे?
मस्त.
एकदम मस्त. काय सांगाल, सगळे ब्ल्यू ब्ल्यू कलर कोणी ठरवलंय किंवा काय झालंय?
हे संपदा ताईंनीच ठरवलंय सगळं.
याचं श्रेय हा आमची कॉस्ट्युम डिझायनर संपदा, तिला thanks. खूप मस्त आम्हाला तिने छान तयार केलं.
ती अगदी कुठला दागिनाही खूप निवडून घेते.
<laughs>
आहे तिकडे, माहिती कॅमेरा समोर येत नाही, पण जरा कॅमेरा तिकडे
हो हो हो, अगदीच.
ती खरंच
फिरवला तर दिसेल ती.
आमच्या कम्फर्टचा खूप विचार करते आणि आम्ही खरंच जेन्युअनली आम्हाला कुठले कलर छान दिसतील हे तिला खूप चांगलं कळतं.
खूप छान. Yes yes.
काय सांगाल की आता मुलीचं लग्न जर पार पडतंय तर किती जबाबदारी आहे बाबा?
ही जबाबदारी नाही, हे कर्तव्य आहे. जबाबदारी एक वेगळ्या गोष्टीची असते, हे कर्तव्य आहे. आणि मला आनंदाने माझे अश्रू किंवा आमचं कोणाची दुःख न तिला दिसता, कारण मग ते दुःख घेऊन तिला सासरी नाही मला पाठवायचं, आनंदाने पाठवायचं. आणि ते मी माझं कर्तव्य मी पार पाडतोय. मीच एकटा नाही, माझं सगळं कुटुंब आनंदाने ते कर्तव्य पार पाडतं.
आई म्हणून काय भावना आहेत आता मुलगी चालली सासरला?
आई म्हणून असे विशेष काहीच भावना नाही आहेत, कारण आमची मुलगी पहिल्यापासूनच अगदी गुणी, समजूतदार, एक वासरात लंगडी गाय शहाणी आपण म्हणतो ना, त्या म्हणीप्रमाणे भावंडांमध्ये अशी एक मुलगी असते की ती खूप समजूतदार असते, तिचे आपण तिच्यासारखं व्हावं असं सगळ्यांना वाटत असतं. तशी माझी गौतमी आहे आणि तिने माहेरी सगळ्यांना खूप छान सांभाळून घेतलंय, सगळ्यांना छान जीव लावलाय, तशीच ती सासरीही वागणार आहे याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
दादा म्हणून तिला किती आधार द्यायचं ठरवलंय किंवा तिला काय सांगितलंय की लग्न झाल्यावर पण दादा आहे?
डेफिनेटली दादा तिच्यासाठी कायम असणारच आहे आणि असेलच. फक्त एवढंच आहे की गौतमी आमची एवढी संस्कारी, एवढी काय म्हणतात ना, सुस्वभावी आहे ना, की तिची जागा भरून काढणं फार कठीण आहे. ती जाते याचं दुःख तर होतच आहे, पण कुठेतरी समाधान पण आहे की एका चांगल्या घरी ती जाते आणि तिकडे नक्कीच ते घर ती फुलवेल याची गॅरंटी आहे आम्हाला 100%.
तू असं बोलल्यावर ती हा हा करते, पण करवली म्हणून किती मिरवते.
ती पण तेवढी गुणी आणि संस्कारी आहे ना.
तेच तेच मी वाट बघत होते की कधी. नाही नाही, मी गुणी संस्कारी वगैरे तर आहेच, पण एक माझ्यात सगळ्यात मोठा डिफरन्स हा आहे की मी फटकळ आहे खूप आणि मी हे हे जे जिकडनं आलंय त्यांच्यासाठीच मी तशी आहे, बाकीच्यांसाठी मी किती चांगली आहे.
आगाऊपणे आणि
हो,
अरे मस्त, माझी बाय ती.
मग
एकदम माझं गुणी बाळ आहे.
गोड बाळ आहे ती.
हा गटाळी कोण तिला?
पण तिचे लाड केल्यावर हिचे कोण करणार?
तिचे बाबा करतात.
ते माझं, ते पण आमचं सगळ्यात छान गुणी बाळ आहे
ते सगळेच करतात.
पण सगळ्यात जास्त बाबा, म्हणजे तिला उचलून
आमचं. हो,
हो, सगळं
घेणं वगैरे सगळं.
फार अगदी फार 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 फार.
खूपदा उचलून घेतात बाबा मला.
हो ना, Very good, very good.
अजून काय काय करतात बाबा?
अजून बाबा मला असंच म्हणतो की मी तुला उचलून घेतो उचलून घेतो, पण कधी उचलूनच नाही घेत.
नाही.
सगळ्यांचं जर चांगलं आहे, पण इथे कोणीतरी आता काहीतरी करण्याचा विचार करतंय, तर मग काय आता प्लॅन आहे पुढे? लग्न होऊ द्यायचं आहे की नाही?
हो, लग्न तर होऊनच जायचंय. मी आनंदात सहभागी आहेच.
हा.
मी खुश आहे, सगळं छान होतंय. माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे हा. त्यामुळे काही मी काहीच नाही प्रॉब्लेमॅटिक.
केला तरी आहे मी सांभाळायला.
हो. <laughs> म्हणजे इथेच लगेच तयारच आहे.
लगेच लगेच आरेला का रे?
मला एन्जॉय करायचंय लग्न. मी एन्जॉय करते लग्न. मी छान नटली आहे.
ते सगळेजण किती ऑफ स्क्रीन पण एन्जॉय करतात.
खूप
हो हो,
बापरे,
जास्त, खूप
खूप जास्त.
प्रचंड मस्त.
जास्त. म्हणजे ऑन स्क्रीन पेक्षा आम्ही ऑफ स्क्रीनच जास्त मज्जा करतोय.
ऍक्च्युली
मग काय रील्स वगैरे आम्हाला बघायला भेटणार आहेत?
येस, डेफिनेटली.
हो नक्की,
एक खच येणार आहे अक्का.
हो, रील इतक्या रीला पाडल्यात आम्ही
साठवून ठेवलंय.
हो
ढपाठप.
आमच्या तर जास्तच येणार आहेत. आम्ही
हो हो हो.
हो हो, हिच्या
मेकअप रूम मध्ये बसून बनवत होतो.
आणि बाबांचं काय?
बाबा
नाही नाही, मी यांच्यावर लक्ष ठेवून येतो की हे बरोबर करताय, चूक करताय, आणि जर यांनी पूर्णपणे बरोबर केलं तर चूक करायला मी जातो त्या रीलमध्ये.
नाही नाही, बाबा आहे की
बाबाही उत्कृष्ट डान्सर आहेत. बाबांची एक सुंदर रील अशी आमच्या सगळ्यांची मस्त सगळ्यांना लवकरच बघायला मिळणार आहे.
दोन रील्स येणार आहे बाबांच्या, दोन बाबांच्या दोन स्पेशल रील्स.
हो
आता रील्स तर ठीक आहे, बट आम्हाला मालिकेत काही डान्स वगैरे असं काही पारंपरिक पद्धतीने तुम्ही जर एवढं लग्न करताय तर आम्हाला
त्यासाठी may be watch the episode. <laughs>
जो तुम्ही लग्नाचा जो पूर्ण असा मंडप सजवला किंवा वाडा सजवलाय, काय सांगाल? एवढं पारंपरिक पद्धतीने करताना कुठेतरी काही आठवणी ताज्या होत आहेत का?
हो, आठवणी म्हणजे नकळत जे लग्न झालेले आहे ते आपापल्या लग्नात पोहोचतात.
हा, प्रत्येक जणच असतात रमलेले.
हो, आणि नातेवाईक येतात, कोड कौतुक होतात, लहान मुलांचं होतं, कोणी रुसतं कोणी फुगतं, ते सगळे ह्या सेटवर चालू आहे.
जर मुलगी आहे तुम्हाला काय सांगाल, मुलीचं लग्नाच्या काही आठवणी येत आहेत का किंवा असं होतंय का आता की मुलीचं
नाही नाही, मला पण मुलगी आहे, पण ती अजून वेळ आहे लग्नाला तिच्या.
हा, पण तेच लग्न होणार आहे तिचं, मग काही असं लग्न
हा, म्हणजे मी कदाचित तो अनुभव आता घेतोय, या अनुभवातून काहीतरी वेगळं शिकेन मी आणि मुलीला अजून त्यात काहीतरी अनुभवात मी भर टाकू शकतो तिच्या ज्ञानात किंवा तिच्या संस्कारात, हे बघून.
Prep.
पारंपरिक पद्धतीने लग्न होतंय, किती किती म्हणजे तुझी मेहनत काय काय आहे त्याच्यात, आणि भाऊ आहे शेवटी, भावाची मेहनत मंडपापासून सगळं सजवण्यात.
सगळे थाट मारतात सगळे.
<laughs> भावाची फक्त रील मेहनत आहे, पण आमची रिअल मेहनत केली आमचे जे काटकर सर आहेत, आमचे जे आर्ट डिपार्टमेंटचे जे मेन हेड आहेत, त्यांची खरी मेहनत आहे. त्यांनी हा पूर्ण वाडा इतका सुंदर सजवला आहे. आणि आमचे डिरेक्टर सर आहेत केदार सर, त्यांनी इतकं मनीष सर, त्या सगळ्यांनी इतकी मेहनत घेतली आहे ना, आम्ही फक्त रील येऊन काम करतोय, त्यांनी सगळी रिअल मेहनत त्या सगळ्यांनी केली आहे.
आम्ही त्यांच्या अपेक्षेला खरे ठरतोय बस, बाकी काही नाही.
बस आम्ही हा तेवढे आम्ही प्रयत्न करतोय
तेवढे प्रयत्न करतो.
त्यांचं जे काही वेळोवेळी आम्हाला जे मार्गदर्शन मिळतंय त्यामुळे आम्ही आमचं जे आमचं कॅरेक्टर आहे ते अजून छान फुलवू शकतो आम्ही.
100% देण्याचा.
त्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमला thanks.
हो हो, त्यांची Clarity जी आहे ना इम्प्लिमेंट करण्याची, ती खूप चांगली आहे. ती आम्हाला ते सांगू पाहतात, तर बघू आता आम्हाला <laughs> चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट कर.
पण त्यांचं जे म्हणणं आहे, दिग्दर्शक केदार वैद्य सर किंवा मनीष सर, त्यांचं म्हणणं सागर सकपाळ, समीर, वासुदेव तांदळे हे आमच्यापर्यंत परफेक्ट रीतीने पोहोचवतात, त्यामुळे आम्ही ते चांगल्या पद्धतीने करू शकतो.
आता तुम्ही प्रेक्षकांना कसं आमंत्रण द्याल तुमच्या घराकडनं?
तू दे.
आमच्यात तुझ्या.
आमच्या आत्तूच्या लग्नाला यायचं हा.
यावंच लागणार आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.